स्वर्गीय शोभाकाकी बाबर यांना भावपूर्ण वातावरणात अभिवादन. राजकीय दिग्गजांसह मान्यवरांनी वाहिली पुष्पांजली. शोभाकाकींना अभिवादन करण्यासाठी उसळला जनसागर. लाडक्या काकींना अभिवादन करताना बाबर कुटुंबियांसह मतदारसंघ झाला भावूक. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पत्नी स्वर्गीय शोभाकाकी बाबर यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त गार्डीमधील रेशीमगाठी मंगल कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पांजली वाहिली. यावेळी अनेकांनी काकींच्या जुन्या आठवणींना उजाळा देत डोळ्यातील अश्रूंना वाट करून दिली. स्वर्गीय शोभाकाकींना अभिवादन करताना बाबर कुटुंबियांसह उपस्थित जनसमुदाय खूप भावूक झाला होता. यावेळी ज्येष्ठ नेते दिलीप बापू बाबर, शरद बाबर, आमदार सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर, शंतनू बाबर यांच्यासह बाबर कुटुंबीय आदरांजली वाहण्यासाठी आलेल्या सर्वांना नमस्कार करून आपुलकी व्यक्त करत होते.